चला आज आपण बनवूया झटपट अशी बटाट्यापासून चकली. ते एकदम सोपी रेसिपी आहे आणि खूप छान टेस्ट लागतो. मी झटपट अशी बनवून दाखवली नवीन पद्धतीने, अजिबात टाईम वेस्ट न करता. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सर्वात पहिलं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन बटाटे मी उकडून घेतलेत, असे कट करून घेतलेत बघा. आता याची आपल्याला पहिले पेस्ट करून घ्यायची. तर मी फक्त आपले दोन चमच छोटे पाणी टाकायचं आहे आणि बारीक याला मिक्सरला पेस्ट बनवून घ्यायची बघा अशी. इथे पॉईंट लक्षात ठेवा की आपल्या याच्यात पाणी जास्त टाकू नका. हे बघा मस्त अशी पेस्ट याची तयार झाली. आता हे आपण साईडला ठेवूया. आता एका भांड्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे दोन वाटी तांदळाचं पीठ घेतले मी इथे. तुम्ही घरातलं वापरू शकता, तर रेडीमेड घेतलं तरीही चालेल. आता दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलं तर एक वाटी आपण इथे बेसन पीठ घेऊया. याच्यात चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचं आहे. एक चम्मच मी इथे लाल मिरची पावडर टाकली, एक चम्मच हळद टाकायची, एक चम्मच आपण जिरे टाकूया. आणि इथे मी दोन चम्मच एवढे बटर घेतले. तुम्ही तूप या तर तेल वापरू शकता याच्या जाग्यावर. आता हे छान मिक्स करून घेऊया आपण. खूप छान लागते ही चकली खायला, तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करा. तर आपण मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित याला. त्यानंतर आपण जी बटाट्याची पेस्ट केली ना ती याच्यामध्ये टाकूया. पेस्ट आपल्याला व्यवस्थित आता बघायच्यात पूर्ण काढून घेतली. आता ही मिक्स करून घेऊया आपण. तुमची ब बटाट्याची पेस्ट जर पातळ झाली तर तुम्ही आता मी इथे पाणी नाही वापरणार आहे, याच्यातच मिक्स करणार आहे. जर तुमचं पातळ झाली पेस्ट तर तांदळाचं पीठ वापरा आणि घट्ट झालं तर पाणी वापरा. आता हे छान असं मिक्स करून घेऊया. हे बघा पीठ आपलं व्यवस्थित मळून घेतले बघा. लगेच बनवायला घेणार आहे मी, अजिबात रेस्ट नाही द्यायचा याला. आता आपण साच्यामध्ये भरून घेतले आणि तेल गरम करायला मांडले तोपर्यंत तेल एकदम मस्त असं कडकडीत आपलं गरम झाले. तर कडकडीत तेलामध्ये आपल्याला लगेच टाकायचे आणि असे मी डायरेक्टच टाकले बघा, असे चकल्याने बनवले, असे डायरेक्ट टाकल्यात. खूप झटपट अशी साधी सोपी रेसिपी आहे. आता जेवढे बसन तेवढंच टाका, एकावर एक डबल टाकू नका, नाही तर मग ते फ्राय व्यवस्थित कडक होत नाही. आता याला दोन तीन मिनटं हलवायचं नाही, दोन तीन मिनिटांनंतर याला पलटी करायचं. एका साईडने एक एक दोन दोन मिनटं असं फ्राय करून घ्या. बघा छान फ्राय झाली. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने आपण सगळे आपल्या चकल्या तळून घेऊया. पूर्ण आपल्या चकल्या तळून झाल्यात बघा आणि मस्त असं डार्क कलर आलाय. तर मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी असे झाल्यात. हे पहा झटपट अशी साधी सोपी रेसिपी आहे. तुम्हाला जर माझा हा चकलीचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि घरी बनवून पहा. व्हिडिओ कसा वाटला तो पण नक्की सांगा मला कमेंटमध्ये.
अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Savita kitchen ला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.